आज भारतीय जनता पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि आजपासून आपल्याला सगळ्यांना म्हणजे अतिशय मध्यवर्ती ठिकाणी, आणि पूर्वी या कार्यालयामध्ये मी येऊन गेलेलो आहे, मी यापूर्वी या कार्यालयात येऊन गेलेलो आहे, पण त्यावेळेला नेते वेगळे होते, आता वेगळे आहेत तुमच्या गावात, हा थोडा बदल झालेला आहे. पण आज मला आनंद होतोय की आपण त्रिमूर्ती, ताई पण आहे, भाऊ पण आहे, अमोल पण आहे. राजकारण कसं बदलत असतं ना, कधी वाटलं होतं का आपल्याला सगळे तिघे जण एका व्यासपीठावर बसतील म्हणून आणि आम्ही मध्ये बसू म्हणून? पण आज राजकारणामध्ये काही होऊ शकतं. तुम्ही बघितलं असेल सोलापूरला किती भानगडी चाललेल्या आहेत, कोण कुठे येत आहे, कोण कुठे जात आहे. पण मला वाटतं की आता लोकांचा विचार पक्का आहे, निर्णय पक्का आहे की आता मुख्य प्रवाहामध्ये जायचं. आज देशामध्ये केंद्रस्थानी नितीन आपल्या मोदीजी आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जी घोडदौड चाललेली आहे, ज्या विकासाच्या दिशेने हा देश चाललेला आहे, हे राज्य चाललेलं आहे, आणि त्यामुळे प्रत्येकाला वाटतं, अगदी जे माजी आमदार आहेत, आमदार सगळ्यांना वाटतं की आता आपण भाजपमध्येच गेलं पाहिजे, एका मुख्य प्रवाहामध्येच गेलं पाहिजे. कशाला प्रवाहाच्या विरोधात पोहायचं, उपयोग काहीच होत नाही. आणि म्हणून आता सगळ्यांचा ओढा भाजपकडे या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण दररोज बघता टीव्हीवर सगळे अनेक वर्ष काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलेले नेते आहेत, ते आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि निश्चित त्याचा फायदा आहे आपल्या भागाला आहे, आपल्या विभागाला आहे, आपल्या तालुक्याला आहे, मतदारसंघात आहे, निश्चित तो होतोय, होणार आहे. आपण बघितलं असेल मंगेश दादा या ठिकाणी बसलेले आहेत, ते आमदार झाले, किती काय फरक चाळीसगावचा झाला. आज चाळीसगावकडे जाऊन बघा, यावेळेला मंगेश दादा किती हजार मतं आले तुम्ही? 86,000 मतं आले. मी पुढच्या वेळेला तुम्हाला सांगेल 1.25 लाखाच्या वर मंगेश दादा त्या ठिकाणी निवडून येतील. अजूनही रेकॉर्ड तुटेल, अजूनही रेकॉर्ड तुटू शकतं 1.25 लाखाचं. इतकी लोकप्रियता त्यांची त्या ठिकाणी, इतकी कामाचा आवाका आहे, कामाची पद्धत त्यांची त्या ठिकाणी आहे. कार्यालयाचं आपण कौतुक केलं पाहिजे त्यांच्या. खरंच म्हणजे काही काही गोष्टी मी पण त्याच्याकडून शिकायला लागलो. आता मला 40 वर्ष झाले, 1990 साली मी जामनेरचा सगळ्यात मोठा ग्रामपंचायत सरपंच झालो. 92ला माझी बायको झेडपी सदस्य झाली, ती पण 6-7 वेळा निवडून आलेली आहे, 3 वेळा झेडपी, 3 वेळा नगराध्यक्ष आहे. मी सुद्धा 7 वेळा आमदार झालो, 1 वेळा सरपंच झालो, म्हणजे 8 वेळा मी निवडून आलो सतत. पण माझ्यापेक्षा हुशार मंगेश दादा निघाला. अतिशय सुंदर असं कार्यालय, सुंदर असं काम, सगळी कॉम्प्युटर सिस्टीम त्यांनी त्या ठिकाणी उभी केलेली आहे. आणि मला अभिमान वाटतो की आपण एक तयार केलेला कार्यकर्ता. खरं म्हणजे मंगेश दादा मुंबईत होता, तिकडे इकडे काय होतं पासुऱ्यामध्ये, चाळीसगावमध्ये काही नव्हतं. पण आम्ही भेटलो, माझ्याकडे रोज यायचा, लोक त्याला रामेश्वर समजायचे आणि रामेश्वरला मंगेशदादा समजायचे. त्यामुळे मंगेशदादालाच कामं सांगायला लागलो, हो हो ते दवाखान्याचं पाहून घेणं. आता पण अनेक वेळेला आम्ही सोबत असलो की हा रामेश्वर भाऊ तब्येत लय उठून घेतली.
रामेश्वर तर तब्येतीने दष्टपुष्ट आहे, तर यांनाच रामेश्वर समजतात, रामेश्वरला मंगेशदादा समजतात. आणि असं करत करत हा प्रवास सुरू झाला. आणि मग तिकीट दिलं मी चाळीसगावला. खरं म्हणजे ते एक मोठं डेअरिंगच होतं. त्यावेळेला म्हटलं गेलं की हा मुंबईला असतो, मुंबईला व्यवसाय करतो, असं करतो, इकडे कसं काय आला. पण मी ठरवलं मंगेशदादाला आमदार करायचं. मंगेशदादा आमदार झाला. त्यावेळेला जेमतेम 4-4.5 हजार मतांनी निवडून आला पहिल्यांदा. राजूदादाच होते मला वाटतं त्यावेळेला ना, राजूदादा देशमुख होते. आणि नंतर दुसऱ्यांदा मग ते महाबली माझे खासदार आमदार आपले, त्यांना वाटलं आता मी जोरातच येईल, पण त्यांना माहीत नव्हतं कमळ काढलं की कशी हवा फोस होते म्हणून. काय राहिलं, कुठे काय राहिलं? खासदारकीला उभे राहिलेत, 4 लाख मतांनी पडलेत. ते उभे नाही राहिले तरी दुसऱ्यालाच केलं पुढे पारोळ्यावाल्यांना उभं, 4 लाख मतांनी पडले. आता कुठे करायला फक्त भाषण करायचे, काहीतरी शिवीगाळ करायची, अर्वाच्य बोलायचं. अरे त्यांना म्हटलं बाबा एखाद्या पंचायत समितीला निवडून दाखव, झेडपीला येऊन दाखव, नाही तर गावातली ग्रामपंचायत तरी येऊन दाखव. एकदा पक्षातून माणूस गेला की त्याचं पुण्य संपलं समजा, मी असं सांगेल तुम्हाला भाजपबद्दल. आणि काय राहिलं, तुम्हाला एकदा खासदार केलं, एकदा आमदार केलं आणि तुम्ही कुशाल त्या ठिकाणी वाटेल तसं तोंडसुख घेतायत, नेत्यांना शिव्या घालतायत. मला वाटतं त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतायत. आता परत ते तुम्हाला कुठे दिसणार नाही, कुठे दिसणार नाही राजकारणाच्या परिपाठावर कुठेच सापडणार नाहीत. पण या ठिकाणी हा पक्ष असा आहे, हा कार्यकर्त्यांची किंमत करणारा पक्ष, कधी कार्यकर्त्यांना सोडत नाही. इतर ठिकाणी काय होतं काय नाही मला माहीत नाही, मी काही बोलणार नाही, कारण दोन्ही वेगवेगळ्या पक्षातले नेते आहेत, म्हणजे मग आमच्या पक्षात काय असं होतं काय असं व्हायला नको दिलीप भाऊ. पण त्यांनाही खात्री आहे. आणि या सर्व तालुक्यामध्ये आता निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका अतिशय महत्त्वाची वडगावची आहे. आणि या आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायच्या आहेत. मागच्या वेळेला आपण भाजप म्हणून बहुमतामध्ये आपण त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये गेलो, 34-35 जागा 68 पैकी आपण त्या ठिकाणी निवडून आणल्या. नगरपालिकेमध्ये आता आपण त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो, आमदारकीला आम्ही एकत्र होतो. आता आम्ही काय केलं काय नाही केलं, काय मदत केली त्यांना माहिती आहे, आम्हालाच माहिती आहे, तर मी ते बोलून दाखवणार नाही. पण मला वाटतं आता तुम्ही तिघं एकत्र झालात. आता कोण काय म्हणतं 3 फेज झाले, कोण काय म्हणतं काय नाही, पण 3 फेजचा करंट फार जोरात बसतो, मला कल्पना आहे, त्याच्या वाटेत जाऊ नये. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आपल्याला आजपासून कामाला लागावं लागेल. त्यांनी या ठिकाणी सांगितलं की मध्यवर्ती कार्यालय, अनेक लोकांना आपल्याला या ठिकाणी कामं त्याची करून देता येते, अनेक लोकांच्या आपल्याला कामात पडता येईल. आणि शेवटी राजकारण म्हणजे काय असतं, नुसते उभे राहिले निवडून आले असं नाही. आजकाल लोकांच्या सुखदुःखात तुम्हाला एकरूप व्हावं लागतं, त्यांना मदत करावी लागते, त्यांना सहकार्य करावं लागतं. तुम्ही जर नुसते म्हटलं की बसले आणि आम्ही खुर्चीवर बसले, आता तसं वेळ राहिलेली नाही, आणि द्या आम्हाला निवडून, आता अशी परिस्थिती अजिबात राहिलेली नाही. तुम्हाला लोकांमध्ये जावं लागेल, त्यांच्या संपर्कात राहावं लागेल, त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये असेल, सुखात असेल, दुःखात असेल, ते सहभागी व्हावं लागतं. आमच्यासारखे कार्यकर्ते, मी शाळा शिक्षकाचा मुलगा आहे का? काही नाही ना. समाज किती, गुजर समाज 3000 आहे, 3.75 लाखापैकी कुठे काय, काहीच नाही.
बाबूजी ईश्वरलाल जैन हजारो कोटीचे मालक होते, हत्तीवर साखर वाटत होते, मी पहिल्यांदा उभा राहिलो त्याच्या विरोधात. मी 4 लाख रुपये जमा केले होते सगळ्या मार्केटमधून, तालुक्यातून, जिल्ह्यातून, इकडनं तिकडनं, आणि त्याच्यावर उभा राहिलो तुम्ही 4 लाखावर आलो निवडून. एकदा एकदा संधी मिळाली, मी त्या संधीचं सोनं केलं. इतकी लोकांची सेवा करतो, इतक्या गरीब रुग्णांना मदत करतो. माझ्या तालुक्यामध्ये कोणी आजारी पडलं तर माझ्याशिवाय दवाखान्यात जातच नाही आणि त्याचा सगळा उपचार मी फुकट करतो. लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, 15 लाख, 25 लाख रुपये लागू द्या मुंबईपर्यंत, एक रुपयासुद्धा कोणाला द्यावा लागत नाही. हे काम असतं. हे जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला लोक कधी विसरू शकत नाही. अहो, 7 वेळा म्हणजे मी बीजेपीत सगळ्यात सिनियर आमदार आहे, 137 आमदार सगळ्यात सिनियर आहे. कसं शक्य झालं, कसं पॉसिबल आहे? लोक म्हणतात पैशावर निवडून येतो. काय नाही, बाबूजींना मी 2 वेळा पाडून टाकलं, किती कोट्यावधी रुपये खर्च केले, काही उपयोग झाला नाही. नंतर आमचे संजय दादा आहेत तिथे, संजय दादा मी बरोबरच फिरतो रोज सध्या. 5 वेळा ते माझ्या विरोधात उभे राहिले, सगळ्या वेळा मी त्यांना पाडलं. आमच्याकडे आपला मराठा समाज 1,40,000 आहे आणि मी 3,000चा मालक. कोण म्हणतं समाजावर, जातीवर, धर्मावर लोक निवडून येतात? असं काहीच नाही आहे. लोक कामावर निवडून येतात. तुम्ही लोकांशी कसे वागतात, तुम्ही काय कामं करतायत, यावर लोक तुमची ओळख करतात. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्हाला निवडून यायचं असेल, राजकारणात राहायचं असेल तर त्याबरोबर समाजकारण करावं लागेल, लोकांची सेवाही करावी लागेल. तुम्ही हे करा, लोक तुम्हाला कधीच विसरू शकत नाही. या निवडणुकीमध्ये तर 3 महिने मी गावात पाय ठेवला का? मी आलोच नाही. मी प्रचाराला पण येत नाही कधी. मी मागच्या निवडणुकीमध्ये 3 महिने मी गेलो, सगळ्या महाराष्ट्रभर फिरलो, नंतर शेवटच्या दिवशी मतदानाच्या दिवशी मी गावात. यावेळेलाही मतदानाच्या दिवशी एक सभा नाही, एक रॅली नाही, एक कोणी देवेंद्र फडणवीसजी आले नाहीत, कोणी वरच्या केंद्रातले नेते आम्ही सभा घेतो म्हटलं घ्यायची नाही, कोणाची सभा नाही, एक रॅलीसुद्धा नाही. 175 गावात मी एका गावात सुद्धा गेलो नाही की मला मतदान द्या म्हणून. कार्यकर्ते सांगितलं तुम्ही लढायचं, तर तुम्ही निवडून आलं तर मी येणार नाही, मला अख्खा महाराष्ट्र फिरायचं, सरकार आणायचं आहे. आणि मी बाहेरच राहिलो. अगदी शेवटच्या दिवशी आलो, 5ला 5 मिनिट कमी असताना प्रचार बंद व्हायच्या वेळेला माझं हेलिकॉप्टर जामनेरला उतरलं, तिथून गाडीत बसलो आणि फक्त प्रचाराला मी मुक्ताईनगरला गेलो. मुक्ताईनगरची खाट पाडून वाटलं, मी ते सांगितलं होतं, कारण ते माझ्याकडे 6-7 त्यांनी सभा घेतल्या आमच्या नाथाभाऊंनी, वाटत तोंडसुख माझ्यावर घेतलं. मी म्हटलं तुम्ही जेवढं शिवाजी देईल तेवढं देऊन घ्या, मी फक्त एकच नाही शेवटच्या दिवशी आणि तुमची खाट पाडून टाकेल म्हटलं मी तिथे. आणि मी गेलो, एकच रात्रभर होतो, झालं जय श्रीराम, काही नाही राहिलं. आधी पण मुलगी पडली, आताही पडली. मी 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 म्हणणाऱ्याची काय हालत झाली तिथं. मी म्हणजे भाजप, मी म्हणजे पक्ष, हा भाऊ हा ना, तर बरं कशाचं काय, पक्ष आहेत म्हणून तुम्ही आहात, नाही तर तुमची किंमत जरा झिरो झालेली आहे. त्या दूध डेअरीमध्ये आमच्या वहिनीसाहेब चेअरमन होत्या, तिथे मी मंगेशला त्या ठिकाणी उभं केलं तिकडे दादाला, त्यांच्या मतदारसंघात 28 मतं होते दूध डेअऱ्यांचे, मंगेशदादा निवडून आला. मंगेशदादांना 28 पैकी 20 मतं पडले आणि 8 फक्त त्यांना पडले. सांगा बरं तुम्ही आता काय बोलायचं, कुठे काय राहिलं? काहीच राहिलं नाही. बँक राहिली नाही, दूध संघ राहिला नाही, कुठे काही नगरपालिका राहिली नाही, काही नाही, आमदारकी राहिली नाही, सगळं गेलं. मला वाटतं की पक्ष हा सगळ्यात मोठा असतो.
मी पक्षापेक्षा मोठा हे जेव्हा तुमच्या हवा डोक्यात जाते ना, त्यावेळेला तुमची मग इथे एवढी किंमत होते, मग तुम्ही मातीत जातात. म्हणून हे चांगलं आपल्या समोरचं उदाहरण आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण चांगली लोकांची सेवा करा, चांगलं काम या ठिकाणी करा. कार्यकर्त्यांमध्ये एक त्याची भावना असली पाहिजे सगळ्यांनी मिळून. आता इकडे ताई पण आहे, भाऊ आहे, इकडे आमचे अमोल भाऊ आहेत, सगळे मिळून तुम्ही जर या ठिकाणी ठरवलं तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. कोणत्याही सट्ट्या पत्त्यावाल्यांच्या आणि दारूवाल्यांच्या भरोश्यावर निवडणुका जिंकता येत नाही. लोकांना चालत नाही, अजिबात चालत नाही. आमच्याकडे नाही असा प्रकार का सट्ट्यावाला घे ना पत्त्यावाला घे, हा तो घे, हा तो घे, दारूवाला घे, आम्ही हा प्रकार कधीच करत नाही. लोकांनी आमच्याकडे 27 नगरसेवक आहेत, 27 ते 27 बीजेपीचे आहेत, 7 नगरसेवक 8 नगरसेवक मुस्लिम समाजाचे आहेत, 8च्या 8 कमळावर निवडून येतात. कोणाचं खातंच उघडत नाही, पंचायत समितीत उघडत नाही, झेडपीत उघडत नाही, मार्केट कमिटीत नाही, जिन प्रेसमध्ये नाही, शेतकी संघात नाही, नगरपालिकेमध्ये काहीच नाही, मग कुठेच नाही. शेंदुर्णीला तीच परिस्थिती आहे आणि जामनेरला तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं तुम्ही जर काम कराल, लोकांच्या कामात पडाल तर लोक तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. तिथे जात पात धर्म पैसा हा लोक बघत नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता आपण सगळे एकत्रित होऊन या ठिकाणी कामाला लागायचं आहे. नगरपालिका जिंकणं काही फार कठीण नाही, मी तुम्हाला सांगतो, परत सांगतो. कोणाला किती वर्जना करू द्या, कोणाला किती गर्जना करू द्या, काही फरक पडणार नाही. लोकांच्या मनामध्ये स्थान निर्माण करा. लोकांना जाऊन सांगा की तुम्हाला सट्ट्यावाले पाहिजे का, पत्त्यावाले पाहिजे का, दारूवाले पाहिजे का, इकडे सगळं शहराचं स्वास्थ्य बिघडायचं आहे का. मला वाटतं लोक तुमच्या पारड्यामध्ये मतदान करतील. तिन्ही जण एकत्रितपणे, पण सगळ्यांनी एक दिलाने एक मताने काम केलं पाहिजे. कुठेही आपण कमी जास्त होता कामा नये. कुणी हा कसा तो कसा, याचा पायवड त्याचा पायवड, भाजपमध्ये अजिबात हे होत नाही, हे चालत पण नाही, हे होत नाही, चालत नाही. आणि म्हणून आपण जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढी मुसंडी त्या ठिकाणी मारलेली, सगळ्या क्षेत्रात आपण त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहोत. आणि आता तर आपण तिघी जण एकत्रित झालेलो आहोत. आमचं सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे. मंगेश दादाही या ठिकाणी आहेत, ते सुद्धा जवळ असल्यामुळे ते लक्ष घालतील या ठिकाणी. मित्र आहेत, पण माझ्याकडे 5 जिल्ह्यात उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे, नंदुरबार आहे, धुळे आहे, नाशिक आहे, नगर आहे, जळगाव आहे, 5 जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे आहे. त्यामुळे मला काही फार येणं जमणार नाही. पण मंगेशदादांकडे आता सगळी जबाबदारी आहे दादा. त्याच्यामुळे काय सगळं साहित्य जे असेल, बिल्ले, झेंडे, टोप्या, ते मंगेशदादाच बघतील, चालेल ना? बघा तुमच्यावर जास्त विश्वास झाला माझ्यापेक्षा, त्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका. पण आपण सगळ्यांनी एकत्रित होऊन ही निवडणूक कशी जिंकता येईल आजपासून त्याकडे लक्ष द्यायचं आहे. घराघरात जाऊन, गल्ली गल्लीत जाऊन, आपापल्या प्रभागात वार्डात जाऊन लोकांना आपली भूमिका समजून सांगायची आहे. समजून सांगा. आणि त्यातल्या त्यात अमोलने तर करच केला, अजून तर आम्ही फार्मही मागवले लोकांचे, कोणाला उमेदवार व्हायचं आहे, कोणाला अध्यक्ष व्हायचं आहे, कोणाला नगरसेवक व्हायचं आहे. त्याच्या आधी या बादरांनी हिरवा सिग्नल देऊन टाकला, म्हणजे मग आमची काय किंमत राहिली?
आता आमच्या मागे कोण फिरेल आम्हाला तिकीट द्या म्हणून? असं नसतं का, शेवटच्या क्षणी असतं. शेवटपर्यंत आमचा थोडा भाव वाढला पाहिजे ना. नाही तर पाचोऱ्याची हवाच काढून घेतली तुम्ही, हा ठरलं यांचं. हा हा, पण मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी अजून ते तिकीट करण्याचा कुणालाही अधिकार नाही, मलाही नाही, कोणालाच नाही आहे. ते रीतसर सगळं नियमानुसार काम होईल, पण आपल्या मनासारखं या ठिकाणी होईल. पण आपण एक खुणगाठ मनाशी बांधा की यावेळेला पाचोरा नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, भडगाव नगर परिषद असेल, याचा अध्यक्ष हा भाजपचाच होईल, हे आपण आज संध्याकाळ विनंती आहे. आणि आजपासून आपण या ठिकाणी कामाला लागावं एवढंच आव्हान मी आपल्याला प्रसंगी करतो. दिवाळी आहे, भाऊबीज आहे, त्यानिमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आज खरं दिवाळीच्या दिवशीच अतिशय दुर्दैवी जशी घटना घडली, आपले मित्र राजू दादा हे अचानक हार्ट अटॅक येऊन आपल्यातून निघून गेलेले आहेत. आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. मला वाटतं हाही आपल्यासाठी एक मोठा दुःखद प्रसंग आहे आणि जास्त काही आता आपला वेळ घेणार नाही. मला पुढच्या गावाला जायचं आहे. आपण पुढे कधी मोठी सभा घेऊ, जाहीर सभा घेऊ, मेळावा घेऊ, त्यावेळेला मग सगळे कार्यकर्त्यांना आपण त्या ठिकाणी एकत्रित करूया आणि पुढच्या कामाला आता आजपासून आपण सगळ्यांनी लागावं अशी विनंती, आवाहन मी आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
भाऊ धन्यवाद. मी आता फक्त प्रवेशाकरता मोजक्यांना बोलवतो. कृपया आपण, मी संदीप भाऊंना विनंती करतो, आपण नाव पुकारावे. हॅलो.